नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये शंभर दिवसाच्या दरम्यान कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे जेणेकरून कपाशी पिकाच्या बोंडांची फुलांची गळ होणार नाही, बोंडांची साईज मोठी होईल, वजनदार बोंड मिळतील, एकरी अठरा ते वीस क्विंटल उत्पन्न आपल्याला सहजासहजी मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये शंभर दिवसाच्या दरम्यान आपल्याला दहा सव्वीस सव्वीस हे खत प्रति एकर एक बॅग द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला युरिया गोल्ड हे खत या ठिकाणी एक बॅग प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, युरिया गोल्ड यामध्ये नत्र हा सदोतीस टक्के असतो, त्याचबरोबर सल्फर हा सतरा टक्के असतो. सर्वसाधारणपणे युरिया गोल्डची बॅग ही चाळीस किलोची आहे. युरिया गोल्डच्या माध्यमातून नत्र चौदा पॉईंट आठ किलो, सल्फर सहा पॉईंट आठ किलो प्रति चाळीस किलोच्या बॅगमधून मिळणार आहे. युरिया गोल्ड आणि दहा सव्वीस सव्वीसच्या माध्यमातून आपल्याला नत्र एकोणीस पॉईंट आठ किलो, स्फुरद तेरा किलो, पालाश तेरा किलो, सल्फर सहा पॉईंट आठ किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये एक एक बॅगच्या माध्यमातून मिळणार आहे. कपाशी पिकाला प्रति एकर क्षेत्रामध्ये सर्वसाधारण याच्या माध्यमातून मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये नत्र हे अत्यंत महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे. पिकाची चांगली वाढ होण्यासाठी आणि भरपूर उत्पादन मिळवण्यासाठी नत्राची योग्य मात्रा देणं गरजेचं आहे, योग्य न्यूट्रिशनच्या बरोबर. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी फक्त युरिया आपल्याला द्यायचा नाही, कारण फक्त युरिया दिला तर बोंडांची गळ होऊ शकते, शाखीय वाढ अनावश्यकपणे होऊ शकते, त्यामुळं फक्त युरिया द्यायचं टाळायचं आहे. शेतकरी मित्रांनो, नत्राचा वापर आपण योग्य प्रकारे जर आपल्या कपाशी पिकामध्ये केला तर प्रकाश संश्लेषण चांगलं होतं. नत्र हे पानामधील हरितद्रव्याचा म्हणजेच क्लोरोफिलचा मुख्य घटक आहे. हरितद्रव्यामुळे झाडं सूर्यप्रकाशाच्या मदतीनं अन्न जास्तीत जास्त तयार करतात. नत्राच्या कमतरतेमुळं कपाशी पिकाची पानं पिवळी पडतात आणि अन्न तयार करण्याची प्रक्रिया मंदावत असते. शेतकरी मित्रांनो, नत्र हे महत्त्वाचं आहे कारण कपाशी पिकामध्ये अधिक बोंड, चांगलं उत्पादन मिळण्यासाठी गरजेचं आहे. पुरेसं नत्र मिळाल्यावर झाडावर अधिक फुलं लागतात आणि त्याची बोंडामध्ये रूपांतर होतं, बोंड चांगली मोठी होतात. यामुळं कापसाचं एकूण उत्पादन वाढतं आणि बोंडातील सरकीचं वजन सुद्धा वाढत असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फक्त आपण युरिया दिला किंवा नत्र जास्त दिला तर काय होऊ शकतं? जास्त नत्र दिल्यास झाडाची अनावश्यक शाखीय वाढ होते, यामुळं फुलं आणि बोंड कमी लागतात. त्याचबरोबर झाडावर बोंडअळी आणि इतर किडींचा प्रादुर्भाव वाढू शकतो, ज्यामुळं मोठं नुकसान आपलं होऊ शकतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सल्फर हे कपाशी पिकामध्ये फार महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे. ते पिकाच्या वाढीसाठी आणि अधिक उत्पादन मिळवण्यासाठी आवश्यक आहे. कपाशी पिकामध्ये सल्फरच्या वापरामुळं भरपूर वाढ झालेली दिसून येते.
सल्फर क्लोरोफिल म्हणजेच हरितद्रव्य तयार करण्यासाठी मदत करतं, ज्यामुळं झाड सूर्यप्रकाशाचा वापर करून अन्न तयार करू शकतं. यामुळं झाडाची पानं हिरवीगार आणि निरोगी दिसतात. शेतकरी मित्रांनो, सल्फरमुळं झाड मातीतील नत्राचा प्रभावीपणे वापर करू शकतं. हे दोन्ही पोषक तत्व एकत्रितपणे पिकाच्या वाढीसाठी काम करतात. युरिया गोल्ड दिल्यामुळं सल्फर आणि नत्राचं प्रमाण आपल्या कपाशी पिकाला मिळतं. सल्फर पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, त्याला बुरशीजन्य आणि इतर रोगांपासून वाचवण्यासाठी मदत करत असतं. ज्यावेळेस कपाशी पिकामध्ये सल्फरची कमतरता असते तेव्हा झाडाची पानं पिवळी पडतात. हे पिवळेपणा पानांच्या शिरांमधून दिसून येतो आणि नवीन तसेच तरुण पानांवर अधिक स्पष्टपणे दिसतो. या उलट नायट्रोजनची कमतरता जुन्या पानांवर प्रथम दिसून येते. सल्फरच्या कमतरतेमुळे झाडाची वाढ खुंटते आणि कापसाची बोंड लहान राहतात, ज्यामुळं उत्पादन कमी होतं. शेतकरी मित्रांनो, युरिया गोल्ड यामध्ये नत्र आणि सल्फर असतं. दहा सव्वीस सव्वीस या बॅगमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश हे पण मिळतं. स्फुरदचं जर कार्य पाहिलं तर कपाशी पिकामध्ये याचं खूप मोठं महत्त्व आहे. हे एक प्रमुख पोषक तत्व असून ते पिकांच्या अनेक महत्त्वाच्या कार्यांमध्ये मदत करत असतं. शेतकरी मित्रांनो, फॉस्फरस कपाशी पिकाची मुळं आणि फांद्यांची वाढ करतं. फॉस्फरसमुळं झाडांच्या मुळांची वाढ चांगली होते. मुळं मजबूत झाल्यानं झाड मातीतून पाणी आणि इतर पोषक द्रव्य सहजपणे शोषून घेतं. यामुळं झाडाला अधिक स्थिरता मिळते. त्याचबरोबर हे झाडांच्या पेशींमध्ये ऊर्जा तयार करण्यास आणि ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी मदत करतं. यामुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया अधिक प्रभावी होते. फुलं आणि बोंडांची निर्मिती चांगल्या प्रकारे होते. फॉस्फरसमुळं कापूस पिकाला योग्य वेळी फुलं आणि बोंड लागण्यास मदत होते. यामुळं बोंडांची संख्या वाढते, साईज वाढते, ज्यामुळे उत्पादन वाढते. कापसाच्या बियाण्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी फॉस्फरस आवश्यक आहे, कारण ते तेलाच्या आणि प्रथिनाच्या निर्मितीमध्ये महत्त्वाचं आहे. रोगप्रतिकार शक्तीसुद्धा यामुळे वाढत असते. फॉस्फरसमुळं झाडाची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि ते विविध रोग आणि किड्यांपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी मदत करतं. कपाशी पिकामध्ये जर फॉस्फरसची कमतरता झाली तर काय होतं, तर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची वाढ खुंटते, त्याचबरोबर फुलांची संख्या कमी येते, बोंडांचा आकार हा लहान राहतो, ते योग्य परिपक्व होत नाहीत. त्याचबरोबर काही वेळा पानांच्या कडा जांभळ्या रंगाच्या होतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये फॉस्फरस हे देणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीसमध्ये सव्वीस टक्के हा पोटॅश आहे. आपण पन्नास किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये बॅग देत आहोत, त्यामुळे तेरा किलो आपल्याला पोटॅशसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. तर पोटॅशचं जर महत्त्व कपाशी पिकामध्ये पाहिलं तर हे पिकासाठी स तिसरं महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे. त्याच्या वापरामुळे पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन क्षमता वाढत असते.
पोटॅश हे पिकांमध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. यामुळं झाडं विविध बुरशीजन्य रोग आणि किड्यांच्या हल्ल्यापासून स्वतःचं संरक्षण करू शकतात. पोटॅश झाडात पाणी शोषून घेण्याची आणि ते योग्य प्रकारे वापरण्याची क्षमता वाढवतं. त्यामुळं दुष्काळ असेल किंवा कमी पाण्याच्या परिस्थितीत सुद्धा कपाशी पिकाला किंवा इतर पिकाला तग धरून ठेवण्याची क्षमता तयार करत असतं. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला योग्य प्रमाणात जर पोटॅश मिळाला तर कापसाची बोंड चांगली पोसली जातात. यामुळे बोंडांचं वजन वाढतं, साईज वाढते, कापसाच्या धाग्याची गुणवत्ता सुधारते, ज्यामुळे बाजारात चांगला भाव मिळतो. पोटॅशमुळे झाडाची खोडं मजबूत होतात. त्यामुळं वादळ वाऱ्यामुळं झाड पडत नाही किंवा फांद्या तुटत नाहीत. पोटॅशमुळे झाडात प्रकाश संश्लेषण प्रक्रिया अधिक प्रभावीपणे होते. याचा थेट परिणाम पिकाच्या वाढीवर आणि उत्पादनावर चांगला दिसून येतो. पोटॅशची कमतरता प्रामुख्यानं जुन्या पानांवर दिसून येते. पानांच्या कडा पिवळ्या किंवा तपकिरी होऊन वाळू लागतात आणि नंतर ती पानं गळून पडतात. त्याचबरोबर झाडाची वाढ खुंटते, फुलांची गळ सुरू होते, फुलांची संख्या कमी येते. त्याचबरोबर अनेक वेळा फुलं आणि लहान बोंड गळून पडतात. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये पोटॅशचा योग्य प्रमाणात जर वापर केला तर आपल्या उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ झालेली दिसून येते. त्याचबरोबर कपाशी पिकाला झिंक, मॅग्नेशियम, बोरॉन भरपूर फुलांची संख्या वाढवण्यासाठी, बोंडांची साईज मोठी होण्यासाठी, वजन वाढण्यासाठी या सुद्धा अन्नद्रव्यांची गरज आपल्याला कपाशी पिकामध्ये लागते. कपाशी पिकामध्ये बोरॉन हे सूक्ष्म अन्नद्रव्य अत्यंत महत्त्वाचं आहे. जरी याची पिकाला कमी प्रमाणात गरज असली तरी कापसाची योग्य वाढ, फुलधारणा आणि चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी हे आवश्यक असतं. बोरॉनचा योग्य पुरवठा जर आपल्या कपाशी पिकाला झाला तर बोंड भरदार होतात, त्यातील सरकीचं वजन वाढतं, ज्यामुळे कापसाचं एकूण उत्पादन वाढतं. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये मॅग्नेशियम हे एक महत्त्वाचं दुय्यम अन्नद्रव्य आहे, जे पिकांच्या निरोगी वाढीसाठी आणि अधिक उत्पादनासाठी आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम हा क्लोरोफिलच्या रेणूचा मुख्य घटक आहे. क्लोरोफिल फिलमुळेच झाडाची पानं हिरवीगार दिसतात आणि प्रकाश संश्लेषण प्रक्रिया पूर्ण होते. पुरेसं मॅग्नेशियम असल्यामुळं झाड प्र-, सूर्यप्रकाशाचा प्रभावीपणे वापर करून अन्न तयार करू शकतं, ज्यामुळं पिकाची वाढ चांगली होते. त्याचबरोबर मॅग्नेशियम फॉस्फेटच्या चयापचय क्रियेत महत्त्वाची भूमिका बजावतं, यामुळं झाडांमध्ये ऊर्जा निर्माण होते. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये मॅग्नेशियमची कमतरता याची लक्षणं काय आहेत? तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकामध्ये प्रामुख्यानं लाल्या रोग आपल्याला दिसून येतो. आपल्या कपाशी पिकाची पानं ही लाल होतात. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की लाल्या हा रोग आहे, परंतु शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कपाशी पिकावरती बोंडांची संख्या जास्त असते, आपल्या कपाशी पिकाच्या बोंडांना पोषण मिळत नाही, त्यावेळेस ते पानामधून अन्नद्रव्य शोषून घेतात, पानं वीक होतात, अशक्त होतात, म्हणून पानं लाल दिसायला लागतात. त्यामुळं आपल्याला सर्व नत्रस, स्फुरद, पालाश, सल्फर, मॅग्नेशियम, बोरॉन आणि झिंक ही अन्नद्रव्य आपल्या कपाशी पिकाला योग्य प्रमाणात देणं गरजेचं आहे.
मॅग्नेशियमचा वापर आपण कपाशी पिकाला मॅग्नेशियम सल्फेटच्या माध्यमातून करू शकता. प्रति एकर क्षेत्रामध्ये दहा ते पंधरा किलो पेरणीच्या वेळी देऊ शकता किंवा दिलं नसेल तर आपण यावेळी शंभर दिवसाच्या दरम्यान सुद्धा एक किलो मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकर क्षेत्रामध्ये देऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकावरील मॅग्नेशियम ची कमतरता दूर करण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट हे आपण तीस ते चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. ही फवारणी आपल्या कपाशी पिकावर आपण सात ते दहा दिवसाच्या अंतरानं दोन ते तीन वेळेस करू शकता. शेतकरी मित्रांनो, झिंक, मॅग्नेशियम आणि बोरॉन हे आपण जमिनीतून देऊ शकता किंवा आपण फवारणीच्या माध्यमातून देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची वाढ ही पाच फुटाच्या वरती जात असेल तर आपण कपाशी पिकामध्ये शेंडा खोडू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी आप या ठिकाणी चमत्कार हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर पंधरा लिटर पाण्यामध्ये पंधरा मिली घेऊन फवारणी करू शकता. या ठिकाणी महाधन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल हे सुद्धा नत्र, स्फुरद, पालाश आणि सल्फरयुक्त खत जे आहे ते विद्राव्य खत या ठिकाणी आपण फवारणी करू शकता. पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याच्याबरोबर आपण प्रोफेक्स सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी मिक्स करून फवारणी करू शकता, जेणेकरून किडीच्या अंडी, त्याचबरोबर लहान आळ्या, रसशोषक किडी यांचं नियंत्रण या ठिकाणी होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला आकस्मिक मर रोग येऊ नये म्हणून आपण या ठिकाणी साफ बुरशीनाशक किंवा रिडोमिल गोल्ड तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून बघा, आपल्याला एकरी अठरा ते वीस क्विंटल उत्पादन कपाशी पिकापासून मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.